एकतर्फी प्रेमातून एका महाविद्यालयीन युवतीची हत्या करण्याची घटना अठरा एप्रिल रोजी हुबळीमध्ये घडली. संशयित फैयाज खोंडू नाईक या आरोपीवर कठोर कारवाई व्हावी तसंच हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी राष्ट्रीय जंगम संघटनेनं केली आहे.
हुबळी जिल्ह्यातील सौंदती इथले नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची मुलगी नेहा एम बी एचं शिक्षण घेत होती. परीक्षा देऊन ती घरी येत असताना फैयाज खोंडू नाईक यानं एकतर्फी प्रेमातून नेहावर प्राणघातक हल्ला केला. त्यामध्ये नेहाचा मृत्यू झाला. जंगम समाजातील या युवतीच्या मृत्यूमुळे संपूर्ण हुबळी जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय जंगम संघटनेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या नेतृत्वाखाली आज Kolhapur आत छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शनं होणार होती. मात्र पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळं जंगम समाजाच्या शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं. संशयित फैयाज खोंडू नाईक याच्यावर कठोर पोलीस कारवाई व्हावी तसंच हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी राष्ट्रीय जंगम संघटनेनं केली आहे. शिष्टमंडळात चंद्रकांत हिरेमठ, दीपक स्वामी, मयुरेश स्वामी, अजित स्वामी, कुमार हिरेमठ, दीपक देसाई, किरण दुसे, पिंटू स्वामी यांचा समावेश होता.